नमस्कार, Bailgada Premi Sagar 1044 ह्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आलोय आपण चोराडे फाटी, जे उद्या श्री अरुणदादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त दुसरा बैल मैदान आयोजित केलं आहे, त्याचा फायनल आढावा टाकतोय आपण. तर कुठलीही अडचण नाही. नोंद 150, 175, 200च्या आसपास नोंद चालू झाली आहे आणि जे बैल मालक राहिलेत त्यांनी नोंद करायची आहे आणि आयोजकांना सहकार्य करायचं आहे. आणि उद्याचं जे दुसरा बैल मैदान होणार आहे त्यामध्ये गटामध्ये 2 नंबरला गाडी उतरणार आहे, त्याचाही आपण वेगळा फायनल घेतलेला आहे. आणि जे राहिलेले बैल मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करायचं आहे. तुम्ही बघू शकताय, फाटीला कुठली अडचण नाही. आणि 100% दुसरा बैल मैदान हे होणार आहे पर्व दुसरे. तरी बक्षिसाचं पण स्वरूप तुम्हाला माहीत आहे, 70,000 51 असं बक्षीस स्वरूप आहे. तसंच गटामध्ये 2 नंबरला उतरणाऱ्या गाड्यांचा वेगळा फायनल घेतला जाणार आहे, त्याचं पण बक्षीस तुम्हाला सांगितले 15,000 10,000 असं बक्षीस आहे. तरी राहिलेल्या सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यायची आहे आणि सहकार्य करायचे लवकर. आज संध्याकाळी ठीक 9 वाजता Bailgada Premi Sagar 1044 या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह लॉट निघणार आहेत. तुम्ही बघू शकता, काही अडचण नाही आणि उद्याचं मैदान हे 100% होणार आहे. तरी सर्व बैल मालकांनी नोंद करून सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.